मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला असून महायुतीमधील जागा वाटपाचा सर्वात मोठा सस्पेन्स आता संपला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपवर दबावतंत्र वापरून अखेर मुंबईत सन्मानजनक जागा खेचून आणल्या आहेत. 52 जागांपासून सुरू झालेला हा प्रवास आता थेट 90 जागांपर्यंत पोहोचला असून भाजपनेही माघार घेत 137 जागांवर समाधान मानले आहे. मुंबईचा सत्तेचा मार्ग ठरवणारं हे जागा वाटप नेमकं कसं झालं आणि शिंदेंनी भाजपला कसं नमवलं हे जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहता Thodkyaat. Mumbai महानगरपालिकेच्या 227 जागांसाठी होणाऱ्या या रणधुमाळीत भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने अखेर आपल्या युतीवर शिक्कामोर्तब केला आहे. जागा वाटपाच्या या फॉर्म्युलानुसार भारतीय जनता पक्ष मुंबईतील 137 जागांवर आपले नशीब आजमावणार आहे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना 90 जागांवर निवडणूक लढवणार आहे. विशेष म्हणजे सुरुवातीला भाजपने शिवसेना शिंदे गटाला केवळ 52 जागांची ऑफर दिली होती. मात्र उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपला आक्रमक पवित्रा आणि कार्यकर्त्यांच्या दबावानंतर भाजपला नमवत 90 जागा पदरात पाडून घेतल्या आहेत. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी या जागा वाटपाची अधिकृत घोषणा केली असून या दोन्ही पक्षांकडून उमेदवारांना एबी फॉर्मचे वाटपही सुरू झाले आहे. या जागा वाटपाच्या प्रक्रियेत अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वाढती जवळीक पाहता भाजपने मुंबईत धोका न पत्करण्याचे ठरवले आहे आणि शिंदे गटाला झुकते माप दिले. मुंबईतील मराठी मतांचे विभाजन टाळण्यासाठी शिंदे गटाला ताकद देणे भाजपला गरजेचे वाटले. त्यामुळेच 84 जागांवर अडून बसलेल्या शिंदे गटाला अखेर 90 जागा मिळाल्या आहेत. तर दुसरीकडे महायुतीमधील तिसरा घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र मुंबईत स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आतापर्यंत 64 उमेदवारांची घोषणा केली असून यामुळे मुंबईत आता चौरंगी लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून 16 जानेवारीला मुंबईचा नवा राजा कोण हे स्पष्ट होईल. या निवडणुकीत दोन्ही पक्षांनी आपल्या जुन्या आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी देण्यावर भर दिला आहे. भाजपने आशिष शेलार यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीनंतर आपली पहिली यादीही जाहीर केली आहे. यामध्ये तेजस्वी घोसाळकर, विनोद मिश्रा आणि शीतल गंभीर यांसारख्या मातबर नावांचा समावेश आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या 90 जागांवर मोर्चेबांधणी पूर्ण केली असून त्यांनी विशेषतः ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्यांमध्ये तगडे उमेदवार देण्याची रणनीती आखली आहे. मुंबई महापालिकेची ही निवडणूक केवळ सत्तेसाठी नसून मुंबईवर नक्की कुणाचं वर्चस्व राहणार हे ठरवणारे आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शिंदेच्या या खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.